नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्यासाठी पात्र होण्याकरिता शेतकऱ्यांना के वाय सी प्रक्रिया आणि ॲग्रीस्टॅकवर नोंदणी पूर्ण करण्यासाठी पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ हा शासनाचा मोठा निर्णय. घेऊयात याबद्दलची सविस्तर माहिती जाणून आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान योजनेचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकवर नोंदणी असणे आणि त्यांची के वाय सी प्रक्रिया पूर्ण होणे बंधनकारक आहे. अनेक शेतकरी अद्याप या प्रक्रियांपासून दूर असल्याने त्यांना योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागण्याची शक्यता होती. ही बाब लक्षात घेऊन कृषी विभाग आणि महसूल विभाग यांच्या माध्यमातून विविध मोहिमा राबवून शेतकऱ्यांना या प्रक्रियेसंबंधी माहिती दिली जात आहे आणि त्यांना यासाठी प्रोत्साहित देखील केलं जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पूर्वी ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करण्याची आणि के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची अंतिम मुदत ही एकतीस मे दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आली होती. ज्या शेतकऱ्यांनी या मुदतीपूर्वी ही प्रक्रिया पूर्ण केली असेल त्यांना पुढील हप्त्यासाठी पात्र करून त्यांची यादी तयार करण्याचे काम सुरू होते. तथापि अनेक शेतकरी या मुदतीत प्रक्रिया पूर्ण करू शकले नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी अद्याप ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी केलेली नाही. जवळपास वीस टक्क्यांहून अधिक लाभार्थी शेतकरी ॲग्रीस्टॅक नोंदणीच्या प्रतीक्षेत आहेत. त्याचप्रमाणे अनेक शेतकऱ्यांची के वाय सी प्रक्रिया देखील अपूर्ण आहे. यामुळे पी एम किसान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांची संख्या कमी होण्याची किंवा अनेक गरजू शेतकरी हप्त्यापासून वंचित राहण्याची शक्यता निर्माण झाली होती. याच पार्श्वभूमीवर आता राज्य शासनाच्या कृषी आणि महसूल विभागाने शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी आणि त्यांना आवश्यक मदत पुरवण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेअंतर्गत शेतकऱ्यांना के वाय सी आणि ॲग्रीस्टॅक नोंदणीचे महत्त्व पटवून दिलं जात आहे आणि त्यांना ही प्रक्रिया सुलभतेने पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शन देखील केलं जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शासनाने उर्वरित शेतकऱ्यांना संधी देण्यासाठी के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्याची आणि ॲग्रीस्टॅकवर नोंदणी करण्याची अंतिम मुदत ही पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवली आहे, जेणेकरून या मुदतीपर्यंत जास्तीत जास्त शेतकरी आपली प्रक्रिया पूर्ण करू शकतील आणि योजनेच्या पुढील हप्त्यासाठी पात्र ठरतील. शेतकऱ्यांनी या वाढीव मुदतीचा लाभ घेऊन आपली नोंदणी आणि के वाय सी तात्काळ पूर्ण करावी असे आवाहन शासनामार्फत करण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता के वाय सी आणि ॲग्रीस्टॅक नोंदणीसाठी पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ दिल्याने स्वाभाविकच पी एम किसान योजनेच्या पुढील हप्त्याचे वितरण हे पंधरा जून नंतरच होण्याची शक्यता आहे. यामुळे हप्त्याच्या वितरणात काहीसा विलंब होऊ शकतो. हप्त्याच्या वितरणाची अधिकृत तारीख ही शासनाकडून लवकरच जाहीर केली जाईल. तोपर्यंत शेतकऱ्यांनी आपली प्रलंबित प्रक्रिया पूर्ण करण्यावरती लक्ष केंद्रित करावे असं देखील कृषी विभागाकडून सुचवण्यात आले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी अधिक माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या नजीकच्या कृषी कार्यालयाशी किंवा संबंधित शासकीय यंत्रणेशी संपर्क तुम्ही साधू शकता. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, जर पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याचा विचार केला तर पंधरा जून नंतरच हा हप्ता शेतकऱ्यांना मिळू शकतो.